झाला ना फ्रेश आता? एक तास लावला फ्रेश व्हायला.
हम्म.
चला आता मग किती वेळ झाला आता फ्रेश व्हायला? चला सगळे थांबले तिथं. आता संध्याकाळचे किती अं, पाच वाजल्यात. आपल्याला जायचे किती वाजता?
पुन्हा बारा वाजता.
पाठ म्हणजे रात्री एक वाजता दर्शनाला.
हम्म. हम्म.
लय कुठं जायचं चल. काय भाऊसाहेब पाटील, कसं काय वातावरण आहे?
काय एकदम जाकी.
हा अरे पण सगळं हिरवच. इकडे बघा ना, शेवग्याचा बाग कसा हिरवा आहे. आणि इथं कसं आहे, मोठं नदी गेलेली ना, त्याच्यामुळे इकडे सगळं हिरवळच आहे. बघायला गेलं तर कसं वाटतं इकडलं वातावरण?
हा एकदम झकास.
झकास मस्त हिरवं आहे. इथं आता ऊस लावण्यासाठी चालू आहे वाटतं सारी, एकदम जबरदस्त. आणि ह्या ठिकाणी दोन दिवस आपली गावची दिंडी असती, इथं बसते आता. इथं आमच्या गावची दिंडी असती, दरवर्षीला संदीप भाऊ येत असतात. ह्यावेळेस मी आलोय तर काल इथंच मुक्काम होता आणि आज दिंडीच इथंच मुक्काम आहे. तसं संदीप भाऊनी मला डायरेक्ट ह्याला नेऊ म्हणजे कोणचं ज्ञानेश्वर पालखीचं दर्शन घेतलं आम्ही. आणि गाडी आणल्यामुळं आमचं दर्शन पंढरपूरच्या जवळ म्हणजे पंढरपूरमध्ये जाऊन दर्शन घेऊन पालखीचं माघारी आलो. तर आज आपल्याला पुन्हा आता मंदिरात कधी जायचं दर्शनाला?
हा संध्याकाळी जायचंय.
संध्याकाळी किती वाजता जायचं संध्याकाळी?
हं.
मग आपल्याला दर्शन होईल.
पाठ जायचंय पाठ.
पहाटे म्हणजे
बारा एकच्या न- नंतर.
म्हणजे बाराच्या नंतर एकादश लागते ना रात्री, तर मग एकला जायचं, दोनला का तीनला जात असतो दरबारच्या?
हा. हम्म. एकला एकला.
एकला गेला किती वाजता दर्शन करून माघारी येतो आपण पुन्हा इथं?
दर्शन म्हणजे दर्शन नसतं होत.
मग मुखदर्शन हा म्हणजे तीच हा.
मुख दर्शन. प्रदक्षिणा.
मग किती वाजता माघारी येणार आपण एकला गेलो तर?
आपण सकाळ चार अं, सहा सात वाजता माघारी यायचं. सहा सात वाजता.
सहा सात वाजता का याला? संध्याकाळी एकला निघू नाही तर तीन वाजता निघ.
हम्म.
आपल्याला तिथं दर्शन घ्यायचंय आणि सकाळी मात्र आपल्याला नऊ वाजता इथून निघलं पाहिजे एकादशीचं.
हम्म. हम्म.
गावाकडे जाऊ तर टाइम होईल आणि गावाकडे जाणं गरजेचं आहे आपल्याला.
तरी आपल्याला गावाकडे जायला अं, बारा वाजता इथून निघाय.
किती वाजता? बारा.
हा.
कसं काय? चला तर सर्वांचे पंढरपूर नगरीमध्ये स्वागत आहे. तर आज आषाढी एकादशी आणि पाठचं वाजलेले आहे तीन. तर संदीप भाऊ जारडे आणि स्वतः मी Sachin Mutkule दर्शनासाठी चाललो. तर रात्री गर्दी गर्दी लय झाली. तर पहाटेच्या तीन वाजल्यात आणि दर्शनासाठी आम्ही चाललो. तर एवढी गर्दी झाली काही सांगायचंच नाही. तर बघू आता किती गर्दी आहे. आणि मंदिराकडे चाललो तर रोड बी सापडा ना, गर्दी गर्दी चाललोय आता.
थांब थांब.
रोड आहे ना माहिती? संदीप भाऊ पटापटा चला. तीन वाजल्यात आता, किती वाजता होईल दर्शन करून?
तीन कुठं वाजल्या तर साडेतीन चार वाजले.
साडेतीन चार वाजल्या का? सहा वाजेपर्यंत होईल का कम्प्लीट?
हे.
चला लय गर्दी झाली आता. किती फास्ट चाललाय संदीप, काना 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 एवढ्या गर्दीतून साईडनी. त्याला माहित बी नाही मी कुठे, ते पळतोय पळतोय पुढं, एवढी गर्दी आहे.
मी चुकवतोय आता. भाऊ गेला तिकडं नदीला आंघोळ करायला. आणि इकडं बघा वर ब्रिजवर तितकीच गर्दी आहे, लाईटा लावल्यात दिसावं म्हणून. खाली बी गर्दी, जास्त गर्दी ह्या साईडला. तर साडेतीन वाजल्यात पहाटेच्या पहाटे साडेतीन वाजता आता आंघोळ्या करायच्या. तिथं आंघोळ्या करतात. तिकडल्या साईडला जास्त गर्दी आहे. आणि संदीप भाऊ मध्ये इकडं आंघोळ्या करू, मग बघू आता काय होतं. झाला का रेडी? चल. तो संदीप तिकून तिकून चाललाय दर्शनासाठी. आणि इकडे किती गर्दी आहे नदीला, सगळ्या आंघोळ्याला. इकडं पार पुलावपासून गर्दी आहे, सगळे लोकच लोक. झाला ना सगळं व्यवस्थित समाधानकारक. चला.
नाही, आमची माणसं गेली बघ.
सावकाश चालायचे माऊली.
पंढरीनाथ भगवान की, संत ज्ञानेश्वर माऊली की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. चला.
जांबाजवळचे थोडे पाठीमागे सारखा माऊली, पाठीमागे सारखा, पुढे आले जास्त. पाठीमागे सारखा, थोडं पाठीमागे सारखा माऊली.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. थकायचं नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला. वर हात, थकायचं नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला आनंदी विठ्ठला. मावशी चला पुढे, नंतर गप्पा मारा, पुढे चला मावशी. माऊली चला पुढे, हळूहळू पुढे चालत राहा.
पश्चिम द्वार. संदीप भाऊ लय गर्दी झाली. चला पटकन दर्शन झालं की जायचं ना.
तर मला दाखवा.
चला चला पटकन, किती उशीर जायचंय आपल्याला, चला. तर बघा पंढरपूरला आलो होतो आम्ही.
काय उपाशी निघतो काय तुला?
तर पंढरपूरला आता म्हणजे आलो म्हणजे दर्शन घेतलं, इतकी गर्दी होती. संध्याकाळी तीन वाजता उठून गेलो, चार वाजता आंघोळ्या केल्या आणि चारच्या नंतर मंदिराकडे जायला साडेचार वाजल्या, साडेचारच्या नंतर आता वाजल्या सकाळच्या सात. तर दर्शन घेऊन आता आम्ही गाडीवर आलो, संदीप भाऊ आणि मी. तर आलोय घरी.
इंजेक्शन द्यायचे.
तर पंढरपूरहून आम्ही सकाळी सात वाजता तर चालतो होतोच बरं का, सगळं दर्शन वगैरे. तर मग सातच्या नंतर आठ नऊ वाजेपर्यंत तिथं थांबलो. तिथं दिंडी होती गावची, तिथं थोडासा नाश्ता केला म्हणजे फराळाचं केलं. आणि जी नऊ वाजता निघलो तर इथं आलो एक वाजता. एक वाजता आल्याच्या नंतर मग डायरेक्ट मी घरी आलो आणि डायरेक्ट झोपीच गेलो. झोपी गेल्याच्या नंतर आता उठलोय चार वाजता आणि विराज गेलता देवाला.
कुठं जपतात तुम्ही?
तर देवाला गेलता विराज.
कुठं जपतात तुम्ही?
थांब थांब मला बोलून दे थोडं.
तिथं कुठं?
तर आंघोळ कशी केली की मी तिथं नदीत आंघोळ केली मी बघ, तिकडं पंढरपूरला गेलतो ना मी, तर नदीत आंघोळ केली ती.
कोणत्या लोक होत ना?
हा खोल होतो पाणी, लय पाणी होतं पंढरपूरला गेल्यावर. आणि मग
मा पावायचंय.
मग जाऊ आपण. तर मग आम्ही दर्शन केलं आणि त्याच्यानंतर इथं आलतो ना, इथं आलो चार वाजता, इथं आलतो तर आम्ही एक वाजता. एक वाजता आल्याच्या नंतर समजा एक दोन वाजले होते वाटतंय. मग आलो की डायरेक्ट झोपी गेलो. झोपी गेलो तर आता चार वाजता उठलो आणि थोडा फ्रेश होऊन दुकानात थांबलो. तर विराज आताच आला, तो गेलता त्याच्या चुलत्या बरोबर देवाला.
आण्याचं किण्याचं डॉय, आण्याचं किण्याचं डॉय, आण्याचं किण्याचं डॉय, आण्याचं गणपती पडला.
तर तो बी आला, गहिनीनाथ गडावर गेलता तो, तर तिथून आला तो. <laughs> लय चेड्या करतो लागला, लयच मस्तीला आला, गणपती पडला. तर आणि मुख्यमंत्री साहेब आले ते त्यांना पण लवकर नीट दर्शन घेऊन नाही दिलं. इतकी गर्दी, इतकी लोटालुटी की ते बी दोन मिनिटातच तिथं पालखीची पालखी आली, ती त्याचं स्व दर्शन घेतलं आणि लवकरच ते गेले. गेले मुक्कामी असते त्या दिवशी पंढरपुरात कुठं.
कोणती पालखी?
आणि त्याच्यानंतर सकाळच्याला काहीतरी त्यांची नाही तर बारा वाजता महापूजा असं आलते ते, चार पाच वाजता आलते.
कोणती पालखी आली?
मग संध्याकाळी थांबून एक वाजता महापूजा करून गेले बी असतील ते.
तेज तेज
पण त्यांना पण लोक म्हणजे दीपा लय आवड आहे मुख्यमंत्र्याला सुद्धा असं इतकी गर्दी.
मम्मी, नदीच्या पाण्यात पोहले.
हे
तर मला वाटतं आता काय करू आपण, पुढचा व्हिडिओ आहे ना स्पेशल काढू, जरा मोठा होईल. पंढरपूर मध्ये मी गेल्याच्या नंतर हा तर त्याचं काय काय विशेष होतं
पंढरपूर रिटर्न काय?
पंढरपुरी
ते सांगणार मी पुढच्या व्हिडिओ मध्ये.
प-
आता पंढरपूरचा प्रवास तर सगळा झालाय.
पंढरपुरीला
पंढरपूर टू रिटर्न.
तर चला शेवट बाय.
तो तिथं नाही, म्हणजे वॉटरफॉल,
वॉटरफॉल वॉटरफॉल
वॉटरफॉल, तुम्हाला वॉटरफॉल आहे.
वॉटरफॉलला.
हा वॉटरफॉल.
हे काय चालू?